हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे माझा बड्डे 13 एप्रिल आणि मी पोस्ट टाकली होती. त्या पोस्टला बऱ्याच जणांनी खूप छान छान असं विश केलं होतं. तर तुम्हाला सगळ्यांचं खरंच thank you मनापासून. आता झालं काय, गावाला असल्यामुळं काही ना काहीतरी चालूच आहे आणि त्या कमेंटला रिप्लाय द्यायलाच मला वेळ मिळत नाही, त्यामुळं खरंच सॉरी. बघत असते मी अधूनमधून, फक्त रिप्लाय द्यायला वेळ मिळत नाही. बघू आता वेळ काढून सगळ्या कमेंटला रिप्लाय द्यायचा. आणि आता चालले बड्डे स्पेशल आमच्या बिर्याणी करायला लागलेत, माझ्या जाऊबाई बिर्याणी करायला लागलेत. तर इथे दीदीने काय केलं, चिकन पहिलं स्वच्छ धुवून घेतलं आणि हा आहे बासमती तांदूळ बिर्याणीचा. तर ह्याला एक 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतला की नंतर मग त्या अर्धा तास पाण्यामध्ये तसंच भिजत घालतात. तर त्यांची रेसिपी थोडी वेगळी आहे आणि त्यामुळं म्हटलं चला आता मी माझ्या हातची बिर्याणी तुम्ही बघितलीच अगोदर, म्हटलं चला आता दिदींच्या हातची बिर्याणी दाखवूया आपण. तर इथे चिकन 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं होतं. तर इथे चिकन घेतले आणि चिकन स्वच्छ एक 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आणि इथं मी संचितसाठी बनवते, संचित आणि सांचीसाठी दोघांसाठी चिकन आहे तर सेपरेट करतोय. काय ते काय तिखट खात नाहीत म्हणून. नंतर इथे काय केलं, चिकनमध्ये बिर्याणी मसाला, नंतर चिकन मसाला, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकला होता. आणि हे सगळं चिकनला मॅरिनेट करून ठेवायचं आता एक अर्धा पाऊण तास. आणि नंतर आता इथं चालले अद्रक लसूण याची पेस्ट तयार करायचं. चिकनला झाकण लावून ठेवलं मी आणि मला भाकरी पण करायची आहेत. आता मी संचीसाठी रस्सा आणि भाकरी करणार आहे आणि बिर्याणी दिदी करणार आहेत. तर त्यांची रेसिपी खूप भारी बनवतात स्वयंपाक त्या, नॉनव्हेज व्हेज सगळं चांगलं असतं त्यांच्या हातच्या रेसिपी. याच्या अगोदर पण मी दाखवल्या होत्या आणि आता पण तुम्ही बघू शकता बिर्याणी दाखवते मी. अजून आहे तोपर्यंत काही ना काहीतरी त्यांच्या हातच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. तर इथं काय केलं, लसूण घेतला आहे. लसूण घेतला की नंतर अद्रक आणि लसूण याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि पेस्ट तयार झाली काही तर अद्रक लसूणचे एक 3-4 चमचे पेस्ट घालायची, नंतर दही घालायचं एक 3-4 चमचे आणि व्यवस्थित नीट असं मॅरिनेट करून घ्यायचं. तर असं हे आता जवळपास एक अर्धा पाऊण तास असंच ठेवायचं आणि हे होते तोपर्यंत नंतर मग मी हा कांदा फ्राय करायचा होता, तर मी फ्राय करायला कांदा कट करून घ्यायला लागले होते. फ्राय कांदा केलं की मग बिर्याणी कशी छान लागते म्हणून कोथिंबीर पण कट करून घेतली आणि फ्राय पण कांदा करण्यासाठी मी बारीक बारीक कांदा कट करते, तेवढीच आपली त्यांना पण मदत होते. आणि त्या नॉनव्हेजचं करतात चांगलं, मी काय तर असं वरची कामं असते तर करत असते, त्यांना देत असते त्या ज्या काय म्हणतील ते. तर इथं कांदा छान असा त्या तळून घ्यायला लागलेत आणि नंतर मग जे आपण मॅरिनेट करायला चिकन ठेवले त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि अजून त्याला तसंच ठेवायचं. दही वगैरे भरपूर घातले की मग असं मॅरिनेट चिकन केले की मग शिजायला पण वेळ लागत नाही, पटकन चिकन शिजतं. तर इथं बघू शकता कांदा आपला फ्राय करून झाला आहे. भांड्याकडं थोडंसं इग्नोर करा, भांडे आमची गावचे आहेत, नाहीतर मला सांगायला लागते प्रत्येक व्हिडिओमध्ये, नाहीतर बरेच जण असं म्हणतील भांडी गावचे आहेत त्यामुळे काळी वगैरे आहेत भांडी, तर असू द्या चला. तर हा कांदा आता कट करून घेतला आहे. कांदा टोमॅटो आता बिर्याणीची जी जी ग्रेव्ही वगैरे करायची आहे त्याच्यासाठी.
आणि इथं तांदूळ एक जवळपास अर्धा तास तर भिजत घातला होता. नंतर मसाल्यांमध्ये इथं बघू शकता काजू, नंतर तेजपत्ता आणि दालचिनी, खडे मसाले जे काय स्टार फूल वगैरे जे काय आहे ते सगळं पाण्यामध्ये टाकलं. आता एवढं आमच्याकडे पातेलं बरोबर परफेक्ट मापाचं नव्हतं, त्यामुळे आता जे भातासाठी पातेलं आहे ते खूपच मोठं दिसतंय बरं का. आता नव्हतंच आणि गावाला कसं जे आहेत भांडे तेवढ्यात तसं करावं लागतं. आता हे मोठंच्या मोठं पातेलं होतं, त्यामुळे मोठ्याच्या मोठ्या पातेल्यामध्ये तांदूळ आहे तर तो घातला. आता तांदूळ काय जास्त शिजवायचा नाही, 70-80% तांदूळ शिजवायचा. आणि नंतर जो तळून घेतलेला कांदा होता तो ह्याच्यावर घालायचा. आणि तर आता बिर्याणीला म्हणजे जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलं होतं तर त्याला आता फोडणी द्यायचं चालू आहे. तर सुरुवातीला थोडेसे अजून खडे मसाले तेलामध्ये टाकले, मिरची, कांदा, तेजपत्ता आणि हे सगळं छान लालसर भाजून घ्यायचं. नंतर टोमॅटो घालायचं. आता पलीकडच्या साईडला तांदूळ अजून आपला शिजतोयच. आता पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे त्याला काही जास्त शिजवायची गरज नाही, पटकन आपलं शिजतो. तर इथं बघू शकता कांदा छान लालसर भाजत आला की आता ह्याच्यामध्ये मसाले कसलेच नाहीत घातले, थोडंसं आपलं बेडगी मिरचीचं तिखट घातलं होतं ते पण कलर येण्यासाठी. बाकीचं जे चिकनला मसाले लावून ठेवले होते तेच मॅरिनेट करण्यासाठी धना पावडर पण टाकली होती, मी सांगायची विसरले. आणि आता हे चिकन जास्त वेळ लागत नाही शिजवायला, अगदी एक 10 ते 15 मिनिटामध्ये चिकन शिजतं. स्टीम देऊन ठेवायचे, आपले एक झाकण लावून ठेवलं की लगेच पटकन शिजतं. तर इथं बघू शकता तांदूळ आहे तर आपला छान असा शिजून झालेला आहे 70-80%. आता झालं काय, आता हे काढण्यासाठी असं मोठ्या झाऱ्या पण नव्हता आणि चाळणी पण नव्हते, त्यामुळं तांदूळ कसं झालं काय म्हणजे असं पाणी व्यवस्थित तांदळातलं निघलंच गेलं नाही आणि पाणी असताना असतं गरम, त्यामुळं तांदूळ जरा जास्त शिजला, म्हणजे पाणी नीट व्यवस्थित निघलं नसल्यामुळं आणि थोडंसं असं झालं. तरी पण काय केलं आमच्याजवळ म्हणजे एकदम अशी खराब झालेली, खराब म्हणजे आईने काय केलं होतं त्याला म्हणजे पोहे वगैरे धुण्यासाठी जे पुरण वाटायची चाळणी असते ती ठेवली होती, पण ती चाळणी पण जास्त दिवसाची होती, त्यामुळे ती पण काय एवढी चांगली नव्हती, त्यामुळे त्यातून पण थोडासा तांदूळ आहे तर बाहेर निघाला. आणि असं कसं तरी करून आम्ही तांदूळ आहे तर पाण्यातून सेपरेट केला. तर असं आहे. आता इकडं असल्यामुळं कसं सगळी भांडी नाही जेवढी लागतात तेवढीच थोडी थोडी अशी भांडी ठेवलेली आहेत. तर त्यामुळं आता इथं परातीमध्ये जो तांदूळ होता तर त्याला सगळं व्यवस्थित असं परातीमध्ये काढून घ्यायचं. तांदूळ नाही, भात आपला 70-80% शिजला, किती छान दिसतोय बघा. आणि हा आता चाळणीमध्ये काढायचं काम चालू आहे. नंतर छान असं इथे चिकन आपलं जवळपास शिजले. आता चिकनला खाली घ्यायचं उतरून आणि त्याच चिकनवर नंतर हे करायचं, तांदूळ व्यवस्थित पसरून घ्यायचा. आणि इथं बघू शकता मस्त असं चिकनवर, आता तुम्हाला ते चिकन खूप थोडं दिसत असेल पण व्हिडिओ काढताना थोडंसं असं दिसतंय. 1 किलो चिकन आहे आणि 1 किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ आहे, अर्धा किलोपेक्षा पण थोडासा जास्त तांदूळ असेल तर. आणि हात जेवढा तुम्हाला मी तांदूळ दाखवला ना तो नाही वापरला, त्याच्यापेक्षा म्हणजे एक डबा काढून ठेवला, कुकरचा मोठा डबा असतो ते डबा भरून काढून ठेवला.
नंतर तांदूळ खूप जास्तच वाटायला लागला म्हणून कलर थोडासा वरून ऑरेंज कलर टाकला आणि नंतर कांदा वगैरे टाकून स्टीम दिली. आता इथं झाली काय माझ्याकडून मोठीच्या मोठी चूक झाली, मी कॅमेरा ऑनच केला नाही आणि कॅमेरा ऑन करायच्या अगोदरच फक्तच मी व्हिडिओच काढत बसले आणि नंतर लक्षात आलं की मी व्हिडिओ ऑनच केला नाही. तर असं झालं. तर भात आहे का नाही हे बघण्यासाठी दीदीने ते हलवलं होतं. खूप छान स्टीम वगैरे निघाली होती, येत होती बाहेर, पण कॅमेऱ्याचा मी व्हिडिओ ऑन केला नसल्यामुळे तुम्हाला दिसलंच नाही. नंतर इथं दही कांदा तयार केला आहे, बिर्याणी आपली तयार झाली. पलीकडच्या साईडला थोडासा रस्सा तयार केला आहे आणि मस्त असा आता ताट तयार करायचं आणि जेवण करून घ्यायचं. तर झालं काय, स्वयंपाकाला लेट झाला होता. लेट म्हणजे असं स्वयंपाकाला तर बिर्याणी म्हटलं की संचितचं असतं, सांचीचं असतं, दोघांचं पण काहीतरी करायचं वेगळं, त्यांचं जेवण असतं, नंतर आमचं काहीतरी असतं. आणि आजी पण आहेत, आजी असलं नॉनव्हेज वगैरे काही जास्त खात नाही, त्यांच्यासाठी सेपरेट वेगळं काहीतरी करायचं असतं, डाळ वगैरे. तर ह्याच्यामध्ये स्वयंपाकाला खूप लेट झाला होता आणि मग काय केलं आम्ही, काय म्हणलं मग जेवायला मग पहिलं जेवण करून घेऊया म्हणलं आणि जेवण झाल्यानंतर मग केक कट करूया. तर त्यामुळं तर इथं बघू शकता मस्त अशी आपली बिर्याणी तयार होते. तर आता इकडं काय झाले, आम्ही पत्रवाळ्या पण आहेत, मग ज्यावेळेस सुक्कं नॉनव्हेज असं काय असेल बिर्याणी वगैरे तर त्यावेळेस आम्ही पत्रवाळ्यामध्ये जेवण करतो, लग्नात जेवण करायला फील येतं. तर असं आहे, भांडी पण कमी पडतात आणि जेवण पण मस्त असं काहीतरी वेगळं म्हणून. चला तर तुम्ही पण या मस्त अशी बिर्याणी खायला आणि बिर्याणी कशी केली दीदीनी ते पण नक्की सांगा. आता हे काय तुम्हाला एवढं काय समजलं नसेल तर शॉर्टमध्ये पण एक मी रेसिपी दाखवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम डिटेलमध्ये असं मस्त अशी आपली रेसिपी तुम्हाला दिसेल. तर बिर्याणी, रस्सा, लिंबू आणि दही कांदा. आता दही कांदा आम्ही तिघंच खाणार आहे, त्यामुळे आमच्या तिघांसाठी दही कांदा केला आहे. चला तर या पटकन तुम्ही जेवण करायला आणि बिर्याणी कशी वाटते ते पण नक्की सांगा. आणि आता जेवण झालं की लगेच बड्डेची तयारी करायची. बड्डेचं काय म्हणजे जवळपास सगळं जेवण भांडी कट्टा आवरेपर्यंत झाल्या 10:30 आणि 10:30 वाजेपर्यंत माझा सगळा हे झालं. सगळ्यांचंच चालले होते, चला झोप आले संचित, सगळ्यांचं चाललं होतं, त्यामुळे पटकन आपलं कसं तरी, मला तर खरं तर चेंज पण करायचा मूड नव्हता, तरी पण दीदी म्हणल्या जा चेंज कर, त्यामुळे चेंज केलं आणि मस्त असा आपला केक कटिंग करायचं काम चालू आहे. तरी इथं संचित बसलाय. आणि झालं काय व्हिडिओमध्ये, आता दीदींना मी दिला होता कॅमेरा म्हणजे व्हिडिओ काढायसाठी, तर त्यांनी उभा व्हिडिओ काढला आणि उभा व्हिडिओ काढल्यामुळं थोडंसं तुम्हाला दिसायला कसं दिसतंय आता बघा तुम्हीच, तर असं झालेलं आहे थोडंसं, असू द्या. आणि इथं आई ओवाळायला लागलेत मला आणि असं आम्ही मस्त असं छोटंसं स्मॉलसं बड्डे सेलिब्रेशन केलं. आता इथं तुम्हाला कॅन्डल दिसेल बरं का, तर किती वेळा सांगायचं मी, मला कसं तरी वाटतंय आता गावाला असल्यामुळं काहीच नाही खरं असं अगरबत्ती किंवा पंती, पिठाचीच पंती पण तयार केली आणि हे पण होतं कापूसची पण वात पण नव्हती, त्यामुळं असं आहे थोडंसं समजून घ्या, नाहीतर बरेच जण असं काहीतरी वाटेन त्यांना असं कसं केलं आहे.
चला तर मग असं छोटंसं आमचं बर्थडेचं सेलिब्रेशन आहे तर झालं. नंतर मग आईने ओवाळून झाले की दिदींना, तर प्रत्येकांनाच आता माझ्या जाऊबाई आहेत त्यांना पण आता प्रत्येकांनाच व्हिडिओमध्ये यायला आवडतं असं नाही, त्यामुळं मी जास्त काय असं फोर्स वगैरे नाही करत, ज्याचं त्याची इच्छा असते, त्यामुळे त्यांना काही आवडत नाही, त्यामुळं चला म्हणलं जाऊ दे. त्यांनी पण ओवाळून घेतलं आणि नंतर मी त्या केक कट करते. तर ना सगळ्यांनी happy happy birthday, happy birthday to you. तर असं मस्त असं छोटंसं माझं बड्डे सेलिब्रेशन झालं. तर माझे दोन बड्डे असतात आता, असतात म्हणजे कसं 13 तारखेला पण असतो आणि मी 13 तारखेला रामनवमी दिवशी जन्मली होती, त्यामुळे माझा रामनवमीला पण बड्डे करतात. म्हणजे असं करतेत माझे दोन दोन बड्डे. थोडंसं ऐकायला वेगळं वाटत असेल पण आहे असं. तर कसं वाटलं छोटंसं आमचं सेलिब्रेशन? दिदींनी बिर्याणी केली होती, ती बिर्याणी कशी वाटली ते पण सांगा. तुम्ही सगळेजण पण या बिर्याणी केक असं खायला. आणि सगळे सुकून हे गेले होते, कंटाळा पण आला होता सगळ्यात जास्त. आणि व्हिडिओमध्ये उभा व्हिडिओ काढल्यामुळं असं दिसतंय थोडंसं. चला तर असू द्या, म्हणलं न दाखवण्यापेक्षा दाखवलेलं बरं. आईने केक चारला, नंतर दादांनी, दिदींनी, सगळ्यांनी मला केक चारला आणि आमचं.